उठा उठा अंबाबाई, तांबड फुटलं. उठा उठा अंबाबाई, तांबड फुटलं, तांबड फुटलं. देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं. उठा उठा अंबाबाई, तांबड फुटलं, तांबड फुटलं. देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं. नवचंडीत भक्त जाती तुळजापुरी, आरास येत तेथे सोन्याच्या परी. नवचंडीत भक्त जाती तुळजापुरी, आरास येत तेथे सोन्याच्या परी. अंबाच खेळ पाहुनी, अंबाच खेळ पाहुनी हृदय माझ दाटलं. देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं. उठा उठा अंबाबाई, तांबड फुटलं, तांबड फुटलं. देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं. अंबाबाईचा जागर मी घालते दारात, सुख समाधान माझ्या येईल घरात. अंबाबाईचा जागर मी घालते दारात, सुख समाधान माझ्या येईल घरात. येता आठवण तिची, येता आठवण तिची, काळीज माझ फाटलं, काळीज माझ फाटलं. देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं. उठा उठा अंबाबाई, तांबड फुटलं. उठा उठा अंबाबाई, तांबड फुटलं. देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं. गोंधळी आला, भोपी आला, आला हो पंडित, लागले तयारीला अंबाच्या नवचंडीत. गोंधळी आला, भोपी आला, आला हो पंडित, लागले तयारीला अंबाच्या नवचंडीत.
नशीब माझ मोठ मला, नशीब माझ मोठ मला तीर्थ भेटलं, तीर्थ भेटलं. देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं. उठा उठा अंबाबाई तांबड फुटलं, उठा उठा अंबाबाई तांबड फुटलं, तांबड फुटलं. देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं, देवी तुमच्या घटामधील पाणी आटलं.